नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची जोरदार पिछेहाट झाली. महायुतीनं पुनर्गमन केलं. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. दोनशे एकतीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. त्यामध्ये भाजपाला सर्वाधिक एकशे बत्तीस जागा मिळाल्या, शिवसेनेला सत्तावन्न तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. दरम्यान दुसरीकडे महाविकास आघाडीचे तीन पक्षप्रमुख प्रमुख पक्ष मिळून केवळ पन्नास जागांचं केवळ पन्नास जागाच जिंकता आल्या, ज्यामध्ये काँग्रेसला सोळा, शिवसेना ठाकरे गटाला वीस तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला सर्वात कमी दहा जागा मिळाल्या. दरम्यान नवं सरकार स्थापन झाल्यानंतर महायुतीमधील काही नेत्यांकडून असा दावा केला जात आहे की शिवसेना ठाकरे गटाचे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही आमदार आमच्या संपर्कात आहेत. त्यातच आता मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते गुलाबराव देवकर हे भाजपच्या संपर्कात आहेत. देवकर यांनी भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतल्याची देखील माहिती समोर येत आहे. दरम्यान गुलाबराव देवकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्यासाठी इच्छुक होते, मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेत्यांकडून त्यांच्या प्रवेशाला विरोध होत होता. अजित पवार गटात प्रवेश देण्यास नकार मिळाल्याने मिळाल्याने गुलाबराव देवकर आता भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर दुसरीकडे गुलाबराव देवकर यांच्या पक्ष प्रवेशाबाबत प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष संजय यांनी म्हटलं की देवकर यांनी अद्याप अजित पवार यांची भेटच घेतलेली नाहीये. देवकर यांना पक्षात प्रवेश द्यायचा की नाही याबाबतचा निर्णय वरिष्ठ नेतेच घेतील. देवकर यांनी भाजपाचे मंत्री गिरीश महाजन यांची देखील भेट घेतल्याचं समजत असं शरद पवार असं पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता देवकर नेमका कोणत्या पक्षात प्रवेश करतात, भाजप की राष्ट्रवादी अजित पवार गट, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. जर देवकर यांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला तर हा जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी मोठा धक्का ठरू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.